नमस्कार, स्वागत आहे मालवणी स्वादमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळी आणि मस्त अशी मॅगी भेळ. तर मग साहित्य बघू. एक पाकीट मॅगी घेतलेली आहे, एक लिंबू आहे, थोडे शेंगदाणे, एक टोमॅटो बारीक चिरलेला आणि एक कांदा बारीक चिरलेला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस पेटवला आहे. एका भांड्यामध्ये तेल टाकूया गरम करायला. तेल गरम झालं की त्यात चुर चि चुरून अशी मॅगी टाकायची हाताने आणि तेलामध्ये परतवायची. गॅस बारीक ठेवायचा नाही, मोठा ठेवल्या मॅगी पूर्ण करपून जाईल. हे बघा, तेलामध्ये परतवून घ्यायची. मॅगी भेळ खूप छान लागते चवीला. हे बघा, असा टोप जरा त्या हलवायचा म्हणजे ती मॅगी खाली जळत नाही. मध्ये मध्ये असं ज हलवत राहायचं, त्याचा रंग बदलत राहणार. हळूहळू आता त्याचा रंग बदलत आलाय मॅगीचा. दररोज दररोज नाश्त्याला काय करायचं सुचत नाही, म्हटलं आज मॅगी वेगळ्या पद्धतीत जरा करून बघूया, मॅगी भेल बनवून बघूया. ही बघा, आता त्याचा रंग असा वेगळा होत आलाय. वास पण खूप छान सुटलाय नुसती तेलात परतवताना सुद्धा. हा बघा, आणि गॅस कमीच ठेवायचा आणि याला जास्त साहित्य पण नाही लागत, पटकरून होते. ही बघा, झाली तेलात परतवून. आता ते एका भांड्यात काढूया. ही बघा, मी एका भांड्यात काढली. आता त्याच भांड्यामध्ये थोडं तेल टाकून शेंगदाणे आपण तेलामध्ये परतून घेऊ. शेंगदाणे असे जास्त परतवायचे नाही, म्हणजे थोडे थोडे असे लाल व्हायला हवे, नाहीतर त्याची चव बिघडेल. गॅस मध्यमच ठेवायचा. हे बघा, शेंगदाण्यांचा पण रंग आता बदलत येतोय. शेंगदाणे तयार होतच आलेत. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर किंवा काकडी असं काही टाकू शकता. मी घरात होतं तेच साहित्यामध्ये करायचं ठरवलं. हे बघा, आता हे शे का मॅगीमध्ये कांदा बारीक चिरलेला, टॅमॅटो बारीक चिरलेला, त्याच्यानंतर शेंगदाणे तेलात परतून घेतलेले. त्यानंतर जरा परत एकदा ढवळायचं, ते एकत्र करायच्या. अजून आपल्याला ह्याच्यात वस्तू घालायच्या आहेत. आता मॅगी मसाला, तुम्ही इथे चाट मसाला पण घालू शकता, पण मी नुसता मॅगी मसाला पण टाकला आहे. नंतर अर्ध लिंबू पिळायचं, एक मधलं अर्ध पिळलं आहे, हे बघा, त्यामुळे मस्त आंबट अशी चव येणार. हे बघा, मॅगी भेळ तयारच झाली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.